नमस्कार, माझे नाव हर्षदा प्रमोद पंधरे. माझे पप्पा यवतमाळ आगारात चालक म्हणून काम करत असतात. आज दोन महिने झाले पगार नाही. पगार नसल्यामुळे माझे पप्पा नेहमी विचार करत असतात. आमच्यासोबत व्यवस्थित बोलत नाही. काही विचारायला गेलं तर रागवतात. काही विचारलं तर सांगतात दोन महिन्यापासून पगार नाही आहे, मी माझ्या परेशानीत आहे, असे सांगतात. मग मी विचारलं आमच्या ट्युशनचे पैसे द्यायचे आहे, तर सांगत होते पगारच नाही आहे, ट्युशन बंद करा, असे आता असे सांगतात. आता तुम्हीच सांगा साहेब, आम्ही काय करावं? परिवहन साहेबांना आमची एकच विनंती आहे की एस टी कर्मचाऱ्यांचे पगार लवकरात लवकर करा. नाहीतर असं नको व्हायला पाहिजे की माझे पण पप्पा काही गलत पाऊल उचलेन. तुम्हाला माझी हात जोडून एकच विनंती आहे की लवकरात लवकर आमचे पगार करा. घरातील सर्व अनाज संपले आहे. दुकानदाराने उधारी देण्यास बंद केली आहे. त्यात आता महागाईसुद्धा वाढली आहे. आता तुम्हीच सांगा आम्ही काय करावं ते. एक महिन्यापासून माझे पप्पा काहीच बोलत नाही आणि रात्री एकटेच उठून बसतात. आम्ही विचारलं तर काहीच बोलत नाही. आम्हाला आमच्या पप्पाला असे टेन्शनमध्ये पावल्या जात नाही. म्हणून माझी एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आमचे पगार करा, हीच विनंती आहे.